नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. मित्रांनो, संजय राऊत संजय राऊतांबद्दल अतिशय धक्कादायक आणि मन हेलावून टाकणारी घटना किंवा माहिती समोर आलेली आहे. आणि ज्या नेत्याची किंवा ज्या माणसाची रोज पत्रकार परिषद होत होती तो माणूस आता मात्र गायब झालेला दिसत आहे. आणि कुठेतरी संजय राऊत यांच्या प्रकृतीबाबतमध्ये वेगवेगळ्या बातम्या आल्या होत्या की संजय राऊत यांचं कशा प्रकारे प्रकृती ही गंभीर स्थितीमध्ये आहे आणि त्यांनी सुट्टी मागितली वगैरे अशा प्रकारच्या बातम्या आल्या होत्या. आणि अशातच आता एक शोक शोक बातमी ही म्हणावी लागेल आणि कुठेतरी ठाकरेंना मोठा धक्का मानावा लागेल आणि महाराष्ट्रासाठी सुद्धा एक मोठा धक्काच मानावा लागेल अशा प्रकारची बातमी समोर आलेली आहे. नेमकं संजय राऊतांना काय झालेलं आहे, संजय राऊत राजकारणापासून का दूर आहेत आणि संजय राऊतांबद्दल धक्कादायक माहिती काय आहे, बातमी काय आहे, हेच तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायचं आहे. नमस्कार, मी रणजित. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपल्या चॅनलवर असेच वेगवेगळे विविध माहितीपूर्ण व्हिडिओज आपण घेऊन येत राहत असतो फक्त तुमच्याचसाठी. मंडळी, संजय राऊत महाराष्ट्राच्या राजकारणातलं असं एक नाव ज्या नावापासून राजकारणाचं रस सुरू होतं. आपण पाहिलं तर रोज सकाळी त्यांची पत्रकार परिषद होत होती आणि महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी संजय राऊत यांचे दौरे व्हायचे. ते सत्याची लढाई, सत्याची मोर्चा जो काय झाला होता मुंबईमध्ये, त्या मोर्चामध्ये ते सामील होते. मात्र अशा अचानक काय झालं किंवा अचानक असं काय मोठं त्यांना दुखणं आलं, ते तिथून गायब झाले. तर त्यांची चेकिंग चालू होती हॉस्पिटलमध्ये, वेगवेगळे दवाखाने चालू होते आणि महाराष्ट्रामध्ये कुठंतरी संजय राऊत हे नाव म्हटलं की कुठंतरी वाटायचं की धडाडीची तोफ आहे आणि धडाडीची तोफेप्रमाणे संजय राऊत काम करत होते. संजय राऊताचं काम आज पर्यंत आपण पाहिलेलं आहे कशा प्रकारे संजय राऊत एखाद्या गोष्टीला जर एखादी गोष्ट जर त्यांनी हातात घेतली तर ती हातात घेतलेली गोष्ट कशा प्रकारे हाताळायची आणि कशा प्रकारे एखादी ती संपुष्टात आणायची किंवा तिचं जे काय आहे ते आपण म्हणतो मूळ काढायचा, मूळ काढून त्या गोष्टीपर्यंत पोहोचायचं, असा स्वभाव असणारा नेता होता तो म्हणजे संजय राऊत. मात्र तो नेता आता मोठा दुखण्यामध्ये, आजारामध्ये गुंतलेला आहे आणि कुठंतरी त्यांच्या व्यावसायिक जीवनामध्ये एक मोठी अडचण किंवा वैयक्तिक जीवनामध्ये त्यांची एक मोठी अडचण झाली असं म्हणायला हरकत नाही. तर नेमकं झालंय काय त्यांना, तर त्यांच्या शरीरामध्ये अशा प्रकारची परिस्थिती आता निर्माण झालेली आहे की त्यांना चालता चालण्याचं सुद्धा अवघड झालेलं आहे. म्हणजे त्यांनी जर आता दोन महिने किंवा तीन महिने त्यांच्या पर तब्येतीकडे जर लक्ष दिलं नाही तर त्यांची तब्येत अशी होऊ शकते असं डॉक्टरांनी माहिती सांगितल्याप्रमाणे की त्यांना पुन्हा स्वतःच्या जागेवरून हलता येऊ शकत नाही अशा प्रकारचं डॉक्टरांनी त्यांना माहिती दिलेली आहे. आणि त्याच्यामुळे कुठेतरी संजय राऊतांना सांगितलेलं आहे की दोन तीन महिने तुम्ही राजकारणापासून लांब राहा, तुम्ही व्यावसायिक जीवनापासून लांब राहा, तुमचे दौरे जे आहेत ते त्यांच्यापासून लांब राहा. आणि म्हणून संजय राऊत दोन तीन महिने आता गायब राहणार आहेत.
आणि हा ठाकरेंना मोठा धक्का मानला जातोय, उद्धव ठाकरे असो किंवा राज ठाकरे असो. कारण संजय राऊत जे की शिवसेनेची एकतर्फी तोफ लढवत होते, शिवसेना म्हटलं की संजय राऊत अशा प्रकारचं नाव होतं आणि तो नेताच आज त्या राजकारणामधून गायब झालेला आहे. तर नेमकं उद्धव ठाकरेंनी करायचं काय एकट्यानं, हा प्रश्न पडलाय. संजय राऊत म्हणजे उद्धव ठाकरे नंतरचे अध्यक्ष वाटायचे, संजय राऊत म्हणजे उद्धव ठाकरे नंतरचे शिवसेना प्रमुख वाटायचे, बाळासाहेबांचे पाईक वाटायचे. असा नेता आता राजकारणातून दोन तीन महिन्यासाठी गायब झालेला आहे आणि गंभीर परिस्थिती त्यांच्या शरीराची आहे. त्यांनी गायब व्हायलाच पाहिजे होतं, कारण जर त्यांनी गायब झाले नसते किंवा जर तिथून जर त्यांनी सुट्ट्या घेतल्या नसत्या तर कदाचित त्यांच्या जीवाला अजून सुद्धा मोठा धोका वाढला असता आणि कुठेतरी धोका वाढल्यामुळे हा नेताच हरवतो की काय असा प्रश्न पडला असता आणि नेता सुद्धा टिकावा म्हणून त्यांनी हे सगळं काय घेतलेलं आहे. आणि एक प्रकारे महानगरपालिका निवडणुका असो किंवा महाराष्ट्राच्या निवडणुका असो, स्वतःच्या प्रकृतीपेक्षा कुठलीही मोठी निवडणूक नसते म्हणून श्री संजय राऊत यांनी सुट्टी घेतलेली आहे. नरेंद्र मोदी यांनी सुद्धा त्यांच्या प्रकृतीची चिंता केलेली आहे. नरेंद्र मोदी यांनी सुद्धा प्रकृतीवर त्यांच्या लिहिलेलं आहे, एक्सवर ट्विट केलेलं आहे की संजय राऊत यांची प्रकृती सध्या बरी नाही आहे आणि त्यांची प्रकृती खराब असल्यामुळे लवकरात लवकर त्यांनी उपचार घ्यावा आणि लवकरात लवकर त्यांची प्रकर प्रकृती ठीक व्हावी आणि त्यांनी पुन्हा राजकारणात सक्रिय व्हावं. विरोधात असताना सुद्धा श्री नरेंद्र मोदी यांनी त्यांच्याविषयी चिंता व्यक्त केलेली आहे आणि कुठेतरी संजय राऊत यांचं जे काही योगदान आपण आपल्या महाराष्ट्राच्या राजकारणात पाहिलं होतं ते योगदान देण्यासाठीचा नेता आपल्याला पाहिजे. विरोधक म्हणून एक नेता, बोलणारा नेता, कोणीतरी मुद्दे मांडणारा नेता पाहिजे होता आणि तो संजय राऊत आज मात्र घरी आहे आणि संजय राऊताबद्दलची ही दुःखद बातमी आपल्याला म्हणावी लागेल आणि कुठेतरी ठाकरेंना एक मोठा धक्का मानावा लागेल. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते संजय राऊताबद्दल, प्रकृतीबद्दल कमेंटमध्ये नक्की कळवा. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.